नमस्कार, आज बारा मार्च दोन हजार चोवीस, वार आहे मंगळवार. लोकसत्ता वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. पहिली बातमी, बहुलक्षभेदी दिव्यास्त्राची यशस्वी चाचणी. अग्नि पाच म्हणून याला ओळखलं झालं सॉरी ओळखलं जातं. तर अग्नि पाच हे जे मिसाईल आहे किंवा हे जे क्षेपणास्त्र आहे याची चाचणी काल यशस्वीरित्या पार पडली. ओके, मग पहा यामध्ये अग्नि पाचची काय वैशिष्ट्ये आहेत का मग, तर अगदीच पाच हजार किलोमीटर ह्याची काय असेल रेंज असेल. त्यानंतर चीनच्या उत्तरेकडील भागासह संपूर्ण आशिया युरोपचा काही भाग क्षेपणास्त्राच्या टप्प्यात येईल. म्हणजे पहा, ही जर आपली पृथ्वी आहे व इथं आपलं लोकेशन आहे तर इथून जर सोडलं तर पाच हजार किलोमीटरपर्यंत काय करेल याची रेंज असेल. म्हणजे पाच हजार किलोमीटरमध्ये जर म्हटलात तुम्ही तर इथपर्यंत पण येतं व इथपर्यंत पण येतं. युरोपियन पण काही देश वगैरे तिथं या मिसाईलच्या अंतर्गत येतात. त्यानंतर एकाच क्षेपणास्त्राद्वारे अनेक लक्ष टिपण्याची क्षमता देखील यामध्ये आहे. त्यासोबतच स्वदेशी बनावटीची उड्डाण यंत्रणा, अतिसंवेदनशील सेन्सर्स देखील यामध्ये लावण्यात आलेले आहेत. ओके, त्यामुळे पहा अगदी महत्त्वाची न्यूज आहे. त्यासोबतच आणखीन यामध्ये काही महत्त्वाचं आहे का, तर नरेंद्र मोदी यांनी म्हटलेलं आहे पहा एम I R V तंत्रज्ञान याच्यामध्ये फिट करण्यात आलेलं आहे. मग ते M I M I R V तंत्रज्ञान वगैरे काय असतं, तर multiple independently targetable re entry vehicle. Okay, या तंत्रज्ञानाचा यामध्ये वापर करण्यात आलेला आहे. म्हणजे एकच टार्गेट नाही आहे तर दोन तीन टार्गेट पण या एकाच मिसाईलमधून तुम्ही काय करू शकता, टार्गेटला तिथं ध्वस्त वगैरे करू शकता. यासाठी एम I R V तंत्रज्ञान खूप मदत करतं. ओके, आता पहा डायरेक्टली परीक्षेला प्रश्न असा येऊ शकतो की एम I R V तंत्रज्ञान खालीलपैकी कोणत्या अग्नी मिसाईलमध्ये देण्यात आलेला आहे. मग one two three four five अशा पद्धतीने जर पाच ऑप्शन, आता I B P S pattern जर म्हटलं तर पाच ऑप्शन येतात. मग अग्नीचे पाचही प्रकार जर दिले तर तुम्ही कोणतं कराल तिथं, अग्नीच अग्नी पाच. त्यानंतर पहा अग्नी पाचच असं येईल, एक दोन तीन चार तसं नाही आहे, तर अगदी ब्रह्मोस पण तिथं वगैरे येऊ शकतं. पण आपल्याला अग्नी पाच हे सर्वांना माहिती असणं गरजेचं आहे, कारण हे सध्याला नुकतंच चर्चेत आलेलं आहे व अगदी खूप महत्त्वाचं आहे हे मिसाईल. त्यामुळे C D S C A P एफची G exam वगैरे होणार आहे त्यासाठी पण हे तुम्हाला करंट अफेअर्स महत्त्वपूर्ण ठरेलच ठरेल. त्यानंतर नेक्स्ट न्यूज पहा, सी ए ए देशभरामध्ये लागू झालेला आहे. निवडणुकीच्या तोंडावर कायद्याची अधिसूचना काल जारी करण्यात आली. ओके, काल सर्वांना माहिती आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अगदीच सी डबल ए लागू केलेली अधिसूचना वगैरे त्यांनी म्हणजे लाईव्ह येऊन त्यांनी सांगितलेलं आहे. आता या न्यूजला आपण कव्हर करणार आहोत. तत्पूर्वी एक निवडणूक रोखे याबद्दलची न्यूज पाहूयात की रोख्यांचा तपशील मंगळवारपर्यंत द्या, स्टेट बँकेला मुदतवाढीस सर्वोच्च न्यायालयाचा स्पष्ट नकार. काल अगदीच डी वाय चंद्रचूड यांच्या अध्यक्षतेखाली जी बेंच बसलेली होती पाच जणांची, त्यांनी अगदी एस बी आयला तशा पद्धतीने आदेश दिलेले आहेत की तुम्ही मागच्या सव्वीस दिवसांमध्ये काय केलेले आहात. ओके, व जे काही तुम्ही केलेलं आहे ते आम्हाला माहिती नाही. आता आज म्हणजेच मंगळवार, आज रोजी बँकेचं एस बी आयचं बँकेचं कामकाज बंद होईपर्यंत तुम्ही इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला काय द्यायचं आहे, जे अहवाल आहे ना ती सादर करायचा आहे, रिपोर्ट सादर करा असं डायरेक्टली त्यांनी आदेश दिलेले आहेत. मग आता पाहूयात व ते जे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने आदेश सॉरी ते जे हे असेल काय म्हणतो रिपोर्ट असेल, ती रिपोर्ट पंधरा मार्चपर्यंत इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने ती आपल्या वेबसाईटवरती पब्लिश करणं गरजेचं आहे, अशा पद्धतीने ते काल आदेश देण्यात आले सुप्रीम कोर्टाकडून. म्हणजे एस बी आयने जे काही निर्णय वगैरे घेतले होते त्याच्या म्हणजे सुप्रीम कोर्टाने त्याला दणका दिला असं तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर पहा एस बी आयच्या विरोधात म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये वगैरे जे बँकिंग कर्मचारी आहेत त्यांनी थोडंसं मोर्चे वगैरे काढलेत का, तर पहा अगदीच एस बी आयची जे अध्यक्ष वगैरे आहेत ना त्यांच्या या निर्णयामुळे किंवा आज जर त्यांनी पहा आज जर सुप्रीम कोर्टाचे जे सुप्रीम कोर्टाचा जो कालचा आदेश आहे व त्या जर आदेशाचं पालन केलं एस बी आयने तर पहा त्यांच्याच त्यांचे जे बोलणं होतं किंवा आम्हाला जून तीसपर्यंतचा वगैरे टायमिंग पाहिजे आहे, म्हणजे ते स्वतः जो तेवढी रिपोर्ट असून पण त्यांनी तसं काम करत नाहीत किंवा काम चुकारीपणाचं त्यांच्यावरती एक ठप्पा वगैरे लागतो. त्यामुळे जे महाराष्ट्रामधील जे बँकिंग कर्मचारी वगैरे आहेत त्यांनी एस बी आयचे जे चेअरमन आहेत त्यांना हकालपट्टी करावी अशा पद्धतीने त्यांनी आंदोलन वगैरे केलं आहे. आता ही न्यूज आपल्यासाठी गरजेची आहे का? बिलकुल नाही. तरी पण पहा तुम्ही पण प्रशासनात गेल्यानंतर तुम्ही रूल ऑफ लॉ याचं पाय पालन जास्त करण्याचा प्रयत्न वगैरे तुम्ही करू शकता. ओके, कारण पहा अगदी तुम म्हणजे अगदीच तुम्हाला जेव्हा म्हणजे तुम्ही ह्याच्यात पडता म्हणजे अगदी एखादी परिस्थिती असते जे म्हणजे चॅलेंजिंग सिच्युएशन असते त्या सिच्युएशनमध्ये तुम्हाला समजत नाही की मनाचं ऐकू की कायद्याचं ऐकू, त्यावेळेस ना तुम्हाला रूल ऑफ लॉ किंवा कायद्याचंच ऐकणं खूप बंधनकारक आहे. कारण पहा ज्यावेळेस तुमच्यावर कमिटी वगैरे बसेल ना त्यावेळेस तुमच्या मनाचं किंवा तुमच्या भावना तुम्ही तिथं कोणी ऐकणार नाही तुमच्या भावना, पण कायदा तिथं चेक केला जातो किंवा मी कायद्यानुसार वागलेलो होतो का. ओके, त्यामुळे अगदीच तुम्ही पण उद्या व पहा प्रशासनात तुम्ही कशामुळे जात आहात तर रूल ऑफ लॉला पालन करण्यासाठी किंवा त्याचं एस्टॅब्लिशमेंट करायचं आहे, भारतीय संविधानाची अगदी योग्य पद्धतीने अंमलबजावणी व्हावी यासाठी जात आहात ना, मग रूल ऑफ लॉला तुम्हाला काय गाठीशी ठेवूनच सॉरी मनाची गाठ बांधून तशा पद्धतीने काम करणं बंधनकारक आहे असं तुम्ही इथं या न्यूजवरून म्हणू शकता. म्हणजे ही केस स्टडी होती आपल्यासाठी असं म्हटलं तरी चालेल. त्यानंतर आता सी डबल ए लागू. आता मग सी डबल ए काय आहे नेमका कायदा, तर सर्वांना माहिती आहे दोन हजार एकोणीसमध्ये नरेंद्र मोदी गव्हर्नमेंट जे टू पॉईंट झिरो आहे ते जेव्हा भारतामध्ये आलेले होते, सॉरी म्हणजे तेव्हा जेव्हा त्यांचं सरकार स्थापन झालं दोन हजार एकोणीसमध्ये, मग त्यावेळेस त्यांनी काय केले, citizenship amendment act, citizenship amendment act हे अशा पद्धतीने त्यांनी कायदा आणला दोन हजार एकोणीस, म्हणजे एक बिल होतं त्या बिलला त्यांनी कायदा बनवलं. आता पहा सिटिझनशिप आपल्या भारतीय संविधानामध्ये किती कलममध्ये आहे, तर अगदीच पार्ट सेकंड आहे पहा, पार्ट दुसरा आणि कलम किती आहे, आर्टिकल पाच ते अकरामध्ये आहे, बरोबर. मग पहा आर्टिकल जेव्हा अकराकडे तुम्ही जसं जसं जाता त्यावेळेस तिथे देण्यात आलेलं आहे पहा की भारतीय संविधानाला म्हणजे आता पाचमध्ये काय आहे की पहा अगदी म्हणजे पाकिस्तानातून भारतात येणारे आणि भारतातून पाकिस्तानात वगैरे येणारे अशा पद्धतीने सॉरी जाणारे वगैरे त्या संदर्भात तिथं चर्चा करण्यात आलेली आहे. पण तुम्ही जेव्हा पुढे जाता त्यावेळेस तिथं म्हणण्यात आलेलं आहे की आपल्याला काय सिटिझनशिपचे जे आताचे जे कायदे आहेत किंवा जे आर्टिकल पाच वगैरे जे सांगतं ते कायदे केव्हाचे सांगतं, नाईन्टीन फोर्टी सेवनचे कायदे सांगतं किंवा नाईन्टीन फिफ्टी भारतीय संविधान जेव्हा लागू केव्हा लागू झालेलं होतं, नाईन्टीन फिफ्टीमध्ये लागू झालेलं, बरोबर. मग सिटिझनशिप कायदा किंवा जे कलम पाच वगैरे जे आहे किंवा आर्टी सॉरी पार्ट फाईव्ह ते इलेवन हे जे पार्ट आहे ना ते एकोणीसशे पन्नासची स्थिती दर्शवतं. त्यामुळे भारतातून पाकिस्तानातून पाकिस्तानातून भारतात येणाऱ्या व्यक्तींचं नागरिकत्व वगैरे तिथं दिलेलं आहे. त्यांचं तेव्हाचे जे एन आर आय वगैरे असतील मग त्यांच्याबद्दल तिथं चर्चा करण्यात आलेली. पण कलम अकरामध्ये त्यांनी काय म्हटलं की पहा वेळोवेळी भारतीय संसदेला काय असेल, पॉवर असेल की त्यांनी सिटिझनशिपचे जे कायदे आहेत ना ते अमेंड करू शकतील. अशा पद्धतीने त्यांनी काय केलं, भारतीय संविधानामध्ये ही इनबिल्ट आहे. मग यासाठीच पहा सिटिझनशिप अमेंडमेंट ॲक्ट त्यांनी केलेला आहे. म्हणजे पहा एकोणीसशे पन्नासचं म्हणजे एकोणीसशे पन्नासची जी नागरिकत्व आहे ना ती आपल्या भारतीय संविधानामध्ये इनबिल्ट आहे. पण बाकी एकोणीसशे पंचावन्न, त्यानंतर एकोणीसशे पंच्याहत्तर, त्यानंतर अगदीच जसं जसं काळ बदलत गेला त्या त्या दरम्यान त्या त्या सरकारने काय केलं, सिटिझनशिप अमेंडमेंट ॲक्ट बदलत आलेले आहेत. कशामुळे बदललेले आहेत, कारण त्यांना वाटलं की या व्यक्तींना वगैरे आपण नागरिकत्व द्यायला हवं, मग ते तशा पद्धतीने त्यांच्या डिस्क्रिप्शननुसार आपल्या संसदेला पॉवर आहे, मग त्यांनी ते करू शकतात. मग अगदी तसंच झालं पहा दोन हजार एकोणीसमध्ये नरेंद्र मोदी सरकार म्हणजे नरेंद्र मोदी यांचं परत एकदा सरकार आलं, मग त्यांनी काय केलं, सिटिझनशिप अमेंडमेंट ॲक्ट आणलं किंवा बिल आणलं. मग त्या बिलला त्यांनी डायरेक्टली पास करून घेतलं संसदेच्या दोन्ही सभागृहामधून आणि राष्ट्रपतींकडून पण काय की त्यांनी त्यांची स्वाक्षरी वगैरे घेतली. मग ते काय झालं, बिलचं रूपांतर कशात झालेलं आहे, कायद्यात झालेलं आहे. ओके, पण पहा दोन हजार एकोणीस तुम्हाला आठवते का पहा, किंवा उमर खालिद वगैरे तशा पद्धतीने जे एन यूचे जे ॲक्टिव्हिस्ट वगैरे होते ते आठवतात का पहा. मग त्यावेळेस काय झालं होतं पहा, दोन हजार एकोणीसमध्ये सी डबल ए विरोधात खूप मोठे नारे वगैरे देशभर आंदोलन वगैरे झाले होते, बरोबर. मग त्यावेळेस सरकारने निर्णय घेतला की आम्ही लगेचच्या लगेच म्हणजे आज घडीलाच आम्ही काय सी डबल ए आणि एन आर सी लागू करणार नाही, अशा पद्धतीने त्यांनी तेव्हा निर्णय घेतलेला होता, बरोबर. तरी देखील आंदोलन चालू होती की तुम्ही असं का करू शकता. मग त्यानंतर दोन हजार वीसमध्ये काय आलेलं, मार्च दोन हजार वीसमध्ये अगदी कोविड आलं, त्यामुळे संपूर्ण देश लॉकडाऊन, मग हे आंदोलन जे होतं ते पूर्णतः खाली घसरलं, म्हणजे पुन्हा त्याच्याबद्दल चर्चा वगैरे झाली नाही. पण पहा काल अगदीच नरेंद्र मोदी यांनी लाईव्ह येऊन त्यांनी काय म्हटले, आम्ही सी डबल ए आणणार आहोत. मग सी डबल ए आणलं, एन आर सी आणली का त्यांनी? बिलकुल नाही. ओके, समजलं ना आता पॉईंट. त्यानंतर पहा हे जे काल जे लागू झालेलं सी डबल ए आहे ते सगळीकडे संपूर्ण भारतात लागू झालेलं आहे का? बिलकुल नाही. तर पहा घटनेच्या सहाव्या अनुसूचीमधील जे काही प्रदेश आहेत ना, म्हणजे जिथं आदिवासी किंवा अनुसूचित जमाती क्षेत्र जी आहेत ना तिथे हे लागू झालेले नाही आहेत. म्हणजे आसाम, नॉर्थ ईस्ट जे स्टेट आहेत, आसाम, मेघालय, मिझोरम, त्यानंतर त्रिपुरा आणि मणिपूर यामधील काही जिल्हे जे आहेत ना तिथं त्यांना वळग वगळण्यात आलेला आहे. ओके, हा पण पॉईंट क्लिअर आहे. मग आता सी डबल ए दोन हजार एकोणीस काय आहे किंवा सिटिझनशिप अमेंडमेंट ॲक्ट यामधील तरतूद काय होतात ती आपण पाहूयात. आता हा आपला प्यारा भारत आहे, बरोबर. इकडे आहे बांगलादेश, त्यानंतर इकडे आहे पाकिस्तान, वरती आहे अफगाणिस्तान, त्यानंतर इकडे चायना, नेपाळ, भूटान. ओके, पण यापैकी जर तुम्ही इस्लाम बहुल देश वगैरे जर म्हटला तर यापैकी पहा कोणते कोणते देश आहेत असं आपण म्हणू शकतो. तर इथे पहा अफगाणिस्तान, पाकिस्तान, बांगलादेश. मग ह्या देशामधील नॉन मुस्लिम म्हणजेच नॉन मुस्लिम म्हटल्यानंतर कोणते कोणते आले मला ते सांगू शकता तुम्ही. तर पहा जैन, बुद्धिस्ट, त्यानंतर हिंदू, त्यानंतर पारसी किंवा अन्य, आता सर्व धर्म वगैरे ते लिहिणार नाही, त्यानंतर शीख वगैरे जे काही आहेत, फक्त नॉन मुस्लिम म्हणजे मुस्लिम सोडून जे काही ध धर्मीय व्यक्ती वगैरे असतील ना त्या सर्वांना यांनी काय म्हटले की तुम्ही दोन हजार चौदापासून जर भारतामध्ये राहत असाल तर तुम्हाला काय डायरेक्टली आम्ही सिटिझनशिप देणार आहोत, असं त्यांनी दोन हजार एकोणीसच्या कायद्यात केलं. मग ह्या कायदा केला हा लिगली तर राईट आहे. पहा का लिगली राईट आहे, तर आर्टिकल अकरा काय म्हणत आहे यांना की बाबा पॉवर आहे संसदेला की कोणतंही नागरिकत्वाचं त्यांनी कोणाला पण नागरिकत्व वगैरे देऊ शकतील, अशा पद्धतीने पॉवर ऑलरेडी अकरानुसार संसदेला दिलेली आहे. त्यामुळे कायदा तर बरोबर आहे ते. ओके, या कायद्यामध्ये प्रॉब्लेम नाही आहे, काहीच नाही. पहा मोर लिगली हा कायदा बरोबर आहे, मग मॉरली कुठं चुकीचा आहे? म्हणजे सुप्रीम कोर्टामध्ये जेव्हा सुनावणी चालू होती ना त्यावेळेस हाच प्रश्न आला, लिगॅलिटी तर ओके म्हटलं सुप्रीम कोर्टाने, पण मॉरली हे थोडंसं चुकीचं आहे. किंवा आता आंदोलन कशामुळे होत होते, मग संसदेने कायदा केला, मग हा प्रॉब्लेम कुठे आहे? ओके, आपला प्रॉब्लेम कुठं आहे असा जर जेव्हा प्रश्न पडतो ना त्यावेळेस मॉरली इथं थोडंसं चुकीचं आपल्याला वाटतं, कारण भारत देश आपला कसं म्हणतो आपण एकीकडे सेक्युलरिझम म्हणतो. ओके, आता जास्त मी ह्याला लिहित बसणार नाही, किंवा पहा प्लीज याच्यावर लगेच तुम्ही आंदोलन वगैरे करू नका कमेंट सेक्शनमध्ये, फक्त तुम्हाला समजून सांगण्यासाठी मी थोडासा प्रयत्न करतोय. तर पहा सेक्युलर आपला देश आहे, बरोबर. सेक्युलर असल्यानंतर मग आपण एका फक्त एका धर्मीयांना आपण भारतामध्ये सामावून का घेऊ शकत नाही असा तिथं प्रश्न निर्माण झाला व त्याच्या विरोधातच तिथं आंदोलनं झाली होती. आणि एन आर सीचा तर इथं प्रश्नच नाही आहे. पहा एन आर सीला म्हणजे ते डॉक्युमेंट वगैरे दाखवावं लागेल तसं काहीच नाही आहे. ते एन आर सीची जी व्याख्या वगैरे दाखवण्यात आली ना ज्यावेळेस आंदोलन चालू होतं ते तर बिलकुल वेगळं आहे, ते आपल्याला दाखवणं गेलं नाही आहे. पण आता त्याबद्दल चर्चा करायची का? बिलकुल नाही, कारण पहा सरकारनेच त्याला थोडंसं बॅकफुटवर ठेवलेलं आहे. मग आपण कशाला जास्त तिथं म्हणजे हे करायची गरज नाही, बुद्धी खर्च करण्याची आवश्यकता नाही एन आर सीबद्दल. पण इथे प्रॉब्लेम का झाला, मुस्लिम समुदायाला तुम्ही का एक्सेप्ट करत नाही हा तिथं बेसिकली मुख्य प्रश्न वगैरे त्यांनी उपस्थित केलेला. मग या पद्धतीने जर पाहिलात ना तुम्ही तर कायदा लिगली बरोबर आहे पण मॉरली थोडासा चुकीचा आहे असं तुम्ही म्हणू शकता. पण पहा हे सरकारला आपण काय म्हणजे आपला देशाचं सरकार जे आहे ते आपण लोकशाही तत्वावर किंवा म्हणजे आपण सर्वांनी मतदान करून निवडून दिलेलं आहे सरकारला, बरोबर. मग त्यामुळे आपण असं म्हणू शकत नाही त्यांना की बाबा तुम्ही असं वगैरे का केलं, म्हणजे आता म्हणू शकतो तसं डायरेक्टली आहे लोकशाहीमध्ये तो अधिकार, पण दोन हजार चोवीसच्या इलेक्शनमध्ये वगैरे तसं तुम्ही म्हणू शकता त्याला डायरेक्टली. असं डायरेक्टली आपल्याकडे काय म्हणजे जे प्रत्यक्ष लोकशाहीमध्ये असतं ना की वापस वगैरे त्यांना बोलवता येतं, तर तशा पद्धतीने इथं बोलवता वगैरे येत नाही. मग पहा ते सरकारने केलेलं आहे ना, मग ते आपल्या बिहाफच केलेलं आहे असं तुम्हाला मग तिथं मान्य करूनच शांत बसावं लागेल. ओके, हीच सध्याला रियालिटी आहे. मग पहा आता याच्यापूर्वी तसं काय होतं मग म्हणजे नरेंद्र मोदी गव्हर्नमेंटनी काय केलेलं व आता सध्याला काय केलं. मग आता आणखीन एक प्रश्न इथं पडू शकतो की मग मुस्लिम समुदायाला आपण एक्सेप्टच करत नाही का? बिलकुल करत आहोत, पहा आपण नक्कीच करत आहोत, पण बारा वर्ष. ओके, म्हणजे एखाद्या मुस्लिम व्यक्तीला जो की पाकिस्तान, अफगाणिस्तान किंवा बांगलादेश या देशामधून जर आलेला असेल तर त्याला काय बारा वर्ष तिथं भारतामध्ये राहणं वास्तव्यास असणं गरजेचं आहे. बारा वर्ष म्हणजे अकरा वर्ष तर राहणं गरजेचं आहे, त्यापैकी एक वर्ष ना तो आपला देश सोडून जायला नाही पाहिजे. म्हणजे आज जर अर्ज करत आहे ना, म्हणजे आज तारीख किती आहे बारा मार्च दोन हजार चोवीस, ह्या तारखेच्या एक वर्ष आधी म्हणजे बारा मार्च दोन हजार तेवीस पर्यंत का दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस या एक वर्षामध्ये तो भारताच्या बाहेर गेला नाही पाहिजे, म्हणजे त्या देशात गेला नाही पाहिजे असं असेल ना कंडिशन, तर मुस्लिम जे कम्युनिटीचे पण काही व्यक्ती असतील ना त्यांना पण आपण नागरिकत्व देतो. म्हणजे आपण नागरिकत्वाचं तसं काही चेंज केलं नाही, म्हणजे आपण सर्वांना नागरिकत्व तर देणार आहोत, बिलकुल देऊ, पण समस्या अशी आहे की आपण फक्त थोडेसे जे नॉन मुस्लिम समुदाय वगैरे असतील ना त्यांच्यासाठी थोडेसे नॉर्म्स वगैरे आपण चेंज केलेत. म्हणजे दोन पूर्वी जे बारा वर्ष असायचं ना ते आता फक्त जे दुसऱ्या कंट्रीज सॉरी जे दुसरे समुदाय वगैरे आहेत ना त्यांना आपण पाच वर्ष केलेलं आहे. यामुळे फायदा काय झाला पहा, अगदीच दोन हजार चौदाला जर एखादी व्यक्ती पाकिस्तानमधून जर भारतात जर आलेली असेल तर त्याला पूर्वी बारा वर्ष राहावं लागायचं, तर आता तसं नाही, तर आता त्याला फक्त पाचच वर्ष राहावं लागतंय. पाच वर्ष म्हणजे येणं जाणं करून तो पाच वर्ष चालेल, पण एक वर्ष तर त्याला इथं पण तीच अट आहे, एक वर्ष त्याला वास्तव्यास असणं भारतामध्ये कंपल्सरी आहे. ओके, म्हणजे एक वर्ष जर कम्प्लिटली तो भारतामध्ये असेल ना तर डायरेक्टली त्याला काय आपण नॅशनलायझेशनच्या पद्धतीने आपण त्याला नागरिकत्व वगैरे देतो. I hope तुम्हाला हा पॉईंट क्लिअर असेल. मग आता त्यानंतर बॅकवर्ड लिंकेजेसमध्ये तुम्हाला मी एक होमवर्कचा प्रश्न देतो की जे भारतीय सिटीजन सॉरी हां जे भारतीय नागरिक आहेत आणि जे विदेशी नागरिक आहेत मग यांच्या दोघांना मूलभूत हक्कामध्ये कोणते कोणते हक्क म्हणजे पहा सॉरी सॉरी थोडासा प्रश्न चुकला, म्हणजे पहा बॅकवर्ड लिंकेजचा असा प्रश्न येऊ शकतो की जे परकीय नागरिक आहेत ना त्यांना आपण मूलभूत हक्कातले कोणते अधिकार फक्त त्यांना प्राप्त आहेत. ओके, मूलभूत हक्काचे काहीच अधिकार त्यांना प्राप्त आहेत जे की परकीय नागरिक वगैरे असतील. भारतीय नागरिकांना सर्व अधिकार आहेत, बारा ते पस्तीसचे सर्व अधिकार भारतीयांना ना अवेलेबल आहेत, पण जे परकीय नागरिक असतील ना त्यांना आपण काहीच अधिकार देतो. ते आर्टिकल मला तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगायचं आहे. I hope तुम्हाला सी डबल ए हा कायदा वगैरे जे काही होता ते अगदी योग्यरित्या समजलेला असेल. यामध्ये का पहा जास्त काही डीप वगैरे जायची गरज नाही. पूर्वी बारा वर्ष होतं ते फक्त आता पाच वर्ष करण्यात आलेलं आहे व नॉन मुस्लिम समुदायासाठी हा कायदा आहे असं तुम्ही म्हणू शकता. फक्त मुस्लिम समुदायाला जर म्हटलात ना तुम्हाला तिथून आपण आणि पण त्यांना काय करू शकतो, अक्सेप्ट करू शकतो, फक्त बारा वर्ष त्यांना नॅशनलायझेशनच्या पद्धतींसाठी इथं भारतामध्ये राहणं कंपल्सरी आहे. ओके, I hope तुम्हाला हे क्लिअर झालेलं असेल. त्यानंतर ओपनहायमर या चित्रपटाची एक केस आहे ते पाहूयात व थांबूयात आपण. तर पहा इथे दुसरी न्यूज आहे का काही गरजेची. शासकीय कागदपत्रांवर आईचे नाव आता बंधनकारक करण्यात येत आहे. म्हणजे एक मे दोन हजार चोवीस नंतर जन्मलेल्या जन्मलेले जे मूल वगैरे असेल ना त्यांच्यासाठी ही सक्ती आहे. म्हणजे पहा आज घडीला जर तुम्ही बर्थ सर्टिफिकेट जर काढायला गेलात तर तुमचं तिथं नाव काय येतं, पवन दत्तात्रय निलेवाड अशा पद्धतीने, म्हणजे माझं त्यानंतर वडिलांचं आणि आडनाव अशा पद्धतीने येतं. पण उद्या म्हणजे एक मे दोन हजार चोवीस नंतर जर कदाचित माझा जन्म जर झालेला असेल तर तिथं काय येतं, पवन, त्यानंतर माझ्या आईचं नाव, मग त्यानंतर वडिलांचं नाव व त्यानंतर माझं आडनाव अशा पद्धतीने. आता अगदीच याचं जर उदाहरण जर द्यायचं म्हटलं तर इथं लावलेले आहेत पहा त्यांनी अजित दादा पवार म्हणजे आपले उपमुख्यमंत्री यांनी अगदीच त्यांची जी पाटी असते किंवा जे नेमप्लेट असते ना त्यावरती त्यांनी नाव लावलेलं आहे पहा त्यांच्या दालनाबाहेर की अजित आशाताई अनंतराव पवार अशा पद्धतीने त्यांनी पाटी वगैरे तिथं लावलेली आहे. मग याचं हे काय झालं की सॉरी म्हणजे इथं आईला वगैरे आपण काय केलेलं आहे, थोडंसं महिला दिनी एक भेट वगैरे तशा पद्धतीने दिलेली आहे असं तुम्ही इथं म्हणू शकता. म्हणजे राज्य शासनाचं चौथं महिला धोरण जाहीर करण्यात आलं, त्याबद्दल आपण चर्चा केली नाही. लवकरच लोकसत्ताला वगैरे जर लेख आला ना तर राज्य शासनाच्या महिला धोरणाबद्दल आपण चर्चा नक्की करूयात, म्हणजे त्या दिवशी तुम्हाला हे सर्व पॉईंट वगैरे समजतील. ओके, मग पहा आता इथे शासकीय कागदपत्रांवर आईचे नाव अशा पद्धतीने बंधनकारक करण्यात आलेलं आहे व हे एक मे दोन हजार चोवीसपासून होईल. म्हणजेच पहा, आता ह्याच्या पूर्वीच्या व्यक्तींना का करण्यात आलेलं नाही, तर पहा बर्थ सर्टिफिकेटवर आता माझ्या बर्थ सर्टिफिकेटवर फक्त तीन नावं आहेत व माझे जे सगळे डॉक्युमेंट आहेत, दहावीची सनद, बारावीची सनद वगैरे जे काही आहे ना, त्यावरती पण तीनच नावं आलेली आहेत. त्यामुळे एक मे दोन हजार चोवीस नंतरचे जे व्यक्ती वगैरे जन्मतील, म्हणजे बालक वगैरे जन्मतील ना, त्यांचं बर्थ सर्टिफिकेट तशा पद्धतीने असेल. बर्थ सर्टिफिकेटवरून कोणतं कार्ड निघतं? आधार कार्ड निघतं. आधार कार्डवरून काय शाळेचं ॲडमिशन मिळेल, शाळेच्या ॲडमिशनपासून संसद सॉरी काय म्हणतो आपण सनद. ओके, अशा पद्धतीने प्रत्येक डॉक्युमेंट वगैरे तिथं काय होईल, पुढे पुढे जात जाईल, म्हणजे ते चार नावाचा डॉक्युमेंट होईल. त्यामुळे त्यांनी काय म्हटलं, एक मे दोन हजार चोवीस नंतरच्या बालकांसाठी ही कंपल्सरी करण्यात आलेला आहे. I hope तुम्हाला हा पण पॉईंट क्लिअर असेल की कशा पद्धतीने हे पुढे कंटिन्यू होणार आहे. ओके, त्यानंतर सी डबल ए लागू ते आपण पाहिलेलं आहे. त्यानंतर ओपनहायमरचं ओपनहायमरच सर्वोत्कृष्ट चित्रपट ठरलेला आहे. दिग्दर्शन अभियानासह सात ऑस्कर पुरस्कार त्या ओपनहायमर या चित्रपटाला मिळालेले. त्यानंतर पुअर थिंग्सला चार पुरस्कार काल मिळालेले आहेत. आता कुणाला काय हे जे आहे ना, हे अगदी जे कंबाईनचे विद्यार्थी आहेत ना, त्यांनी बॅकवर्ड लिंकेज सॉरी त्यांचं हे होमवर्क असेल, या कात्रणला तुम्ही नक्कीच लक्षात ठेवा, कारण ऑस्कर पुरस्कारांची यादी वगैरे तुम्हाला परीक्षेला प्रश्न विचारले जाऊ शकते, त्यामुळे प्लीज हे सर्वजणांनी लक्षात ठेवा. त्यानंतर पहा, आता डायरेक्टली आपण जर पुढे गेलात तर स्टेट बँक ते स्विस बँक. आता अगदी जर तुम्ही याच्याबद्दल जर म्हटलात किंवा थोडंसं जर सांगायचं जर म्हटलं तर दोन हजार चौदामध्ये नरेंद्र मोदी जेव्हा भाषण वगैरे द्यायचे किंवा म्हणजे त्यावेळेस त्यांनी म्हटलं की आम्ही ब्लॅक मनी जी आहे ती भारतामध्ये वगैरे आणू, अशा पद्धतीने त्यांनी तेव्हा घोषणा वगैरे दिल्या व त्याच बेसिसवर ते कदाचित दोन हजार चौदाची निवडणूक जिंकले. ओके, म्हणजे स्विस बँकेतून त्यांनी पैसा वगैरे आणणार होते, पण आता स्टेट बँकेमधूनच पैसा किती गेला हे सांगता येत नाही त्यांना, म्हणजे हे अगदी चुकीचं आहे. आता अगदी ही माझे बोल वगैरे नाही, तर हे लेखकांनी लेख लिहिलेला आहे, पण डायरेक्टली स्टेट बँक ऑफ इंडियाने जर आज जाहीर केलं ना यादी, तर अगदीच समजायला अर्थ होत नाही की तीस जूनपर्यंत त्यांनी मग कशासाठी वेळ वगैरे मागत होते, म्हणजे ते कदाचित जनतेला उल्लू बनवायचं काम होतं की काय, असा तिथं एक प्रश्न निर्माण होतो. मग त्यासाठी हा लेख आलेला आहे, पण आपल्या परीक्षेसाठी काही कामाचा नाही, त्यामुळे मी याला स्किप केलं. त्यानंतर सी डबल एचं मी आत्ताच तुम्हाला उदाहरण वगैरे दिलेलं आहे किंवा म्हणजे तशा पद्धतीने समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे, त्यामुळे ते काही गरजेचं नाही. तर अशा पद्धतीने आजचं लोकसत्ता वृत्तपत्र इथे संपतं. याबद्दल काही शंका, काही सजेशन असतील तर नक्की मला सांगू शकता. धन्यवाद.